अरे या शिक्षण माफीवर कारवाई झालीच पाहिजे. अरे या शिक्षण माफीवर कारवाई झालीच पाहिजे. अरे या शिक्षण माफीवर पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे शिक्षण महामंडळाचं करायचं काय? अरे बेकायदेशीर इमारत रद्द झालीच पाहिजे.
पुणे महानगरपालिकेच्या शाळा ह्या 15 जूनपासून सुरू होणार आहेत. वंचित बहुजन आघाडीचा असा दावा आहे की एक जी शाळा सुरू आहे ती अतिशय धोकादायक इमारतीमध्ये सुरू आहे. त्या इमारतीतली शाळा इतर ठिकाणी हे झाली पाहिजे, ट्रान्सफर झाली पाहिजे किंवा त्या इमारतीवर कारवाई करून ती शाळा सुरक्षित जागी हलवण्यात यावी. आपल्यासोबत आहे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही इमारत कुठली आहे आणि ते ही इमारत दुसऱ्या ठिकाणी हलवावी किंवा ही शाळा दुसऱ्या ठिकाणी हलवावी यासाठी ते काय प्रयत्न करतात आहे आणि कधीपासून प्रयत्न करतात आहे. पहिले तुमचं नाव सांगा.
मी वंचित बहुजन आघाडीचा माथाडीचा शहराचा अध्यक्ष आणि निरीक्षक आहे अजय भालशंकर. आज या ठिकाणी जी शाळा बेकायदेशीरपणे तिथं चालू आहे, धोकादायक इमारत आहे आणि न्यायालयानं त्या शाळेच्याबद्दल निर्देश दिलेले आहेत की ती शाळा बेकायदेशीर आहे आणि धोकादायक इमारत आहे. आमचे त्या सोसायटीचे चेअरमन आहेत, त्या चेअरमननी या सगळ्या घटनेचा पाठपुरावा करून ती शाळा अनधिकृत कशी आहे कृत आणि बेकायदेशीर कशी आहे. आज आपण पाहिलं असेल त्या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थी त्या ठिकाणी शाळा शिकतात, तिथं ती वरती इमारत आहे जी धोकादायक आहे, ती जर स्लॅब पडला तर उद्या एखाद्या विद्यार्थ्यांचा जीव जर गेला तर त्या जीवाशी या महानगरपालिकेचे आयुक्त खेळणार आहेत का, शिक्षण महामंडळातले अधिकारी खेळणार आहेत का? जे न्यायालयांचं जे आदेश आहे त्या आदेशाला देखील तुम्ही केराची टोपली दाखवता. अशा पद्धतीनं हे अधिकारी घेण्याचे कातडे घेऊन आज नियमाचं उल्लंघन करत आहेत. त्यामुळं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं या ठिकाणी निदर्शन आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की जर लवकर तात्काळ जर नाही शाळेवरती कारवाई केली, जर शाळा बंद केली तर आम्ही यापुढं निदर्शने जोरात करू.
ही शाळा कुठल्या परिसरामध्ये आहे, कुठल्या कुठल्या वर्ग आहे तिथे आणि किती विद्यार्थी आहेत तिथे?
या ठिकाणी ती शाळा भवानी पेठमध्ये आहे, ऑर्चिड. किती वर्ग आहे तिथं? 90-80 विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी आणि तिथं त्या विद्यार्थ्यांच्या अतिशय जीवाची खेळणं चालू आहे तिथं. आणि त्या ठिकाणी जे आहेत ते फी तर ते आहेच जास्त तिथं. तुम्ही आपण पाहिलं असेल की शिक्षण माफिया कशा पद्धतीने फी घेतात, अशा पद्धतीनं तिथं ते भोंगळा कारभार चालू आहे. आणि हे निदर्शनात आणून देखील कुठलं शिक्षण मंडळ अधिकारी कारवाई करत नाही किंवा महापालिका आयुक्त कारवाई करत नाही त्याच्यावरती.
ही शाळा ऑर्चिडची आहे की महानगरपालिकेची आहे?
ऑर्चिडची आहे, प्रायव्हेट शाळा आहे ती आणि
आणि ती जी आहे ती महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये आहे.
इमारतीमध्ये सोसायटीमध्ये ती शाळा आहे. त्या सोसायटीमध्ये बेकायदेशीरपणे ती शाळा उभा केलेली आहे त्यांनी आणि त्यामुळं त्या ठिकाणी न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत.
न्यायालयाने निर्देश कधी दिले?
न्यायालयाने निर्देश, आता सोसायटीचे चेअरमन आहेत ते तुम्हाला सविस्तर माहिती देतात.
एक मिनिट. आपल्यासोबत आता सोसायटीचे चेअरमन आहे, तर घटना काय आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
तुमचं नाव सांगा सर.
सांग.
तुमचं नाव सांगा सर.
मेरा नाम सईद फल्ला आहे. मी जय कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा रहिवासी आहे आणि तिकडे सोसायटीच्या परिसरमध्ये, सोसायटी जे कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, रेसिडेन्शियल सोसायटी आहे, ते परिसरमध्ये हे शाळा भरती आहे आणि हे फ्लॅटमध्ये पण भरती आहे. म्हणजे जे रेसिडेन्शियल फ्लॅट असतो त्याच्यामध्ये पण भरती आहे. आणि हे कुठलीही कॉर्पोरेशनची शाळा इमारत नाही आहे, काय नाही आहे, हे प्रायव्हेट इमारत आहे सगळे. आणि हे ते सोसायटीचं डॉक्युमेंट आहे. हे बघा, ते सोसायटीचं निर्माण नोंदणीपत्र आहे 1968 महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह ॲक्टमध्ये. आणि हे शाळाच्या वरती आहे ना, हायकोर्टनी ऑर्डर काढली होती की शाळा म्हणजे शाळेच्या प्रॉपर्टीवरती की हायकोर्टनी निर्णय काढली होती की ही प्रॉपर्टी बेकायदेशीर आहे म्हणून ते शाळांच्या लोकांना मेंबरशिप देऊ शकत नाही. हे ते ऑर्डरची कॉपी आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे कॉपी आहे. आणि हे कॉपीचे रिट पिटिशनचा तुम्ही नंबर घेऊन हायकोर्टच्या साईटवरती डाउनलोड केले तर तुम्हाला भेटणार. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये त्यांनी बोगस फॅब्रिकेटेड डॉक्युमेंट पण सादर केली होती, पण ते फेटाळले त्यांनी. आणि त्याच्यानंतर ती जी शाळा आहे ज्याच्यावरती बंगलो नंबर 4 वरती ते रजिस्ट्रेशन झालेलं आहे, ते लेआउट प्लॅनमध्ये कधीच शो नाही करतो असं लिहिलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि कम्प्लिटली अनऑथराईज स्ट्रक्चर आहे. आणि हे पण लिहिलेलं आहे की ते फॉल्स डॉक्युमेंट सबमिट करत आहे हायकोर्टमध्ये. आणि त्याच्यानंतर हे शाळेचे पूर्ण डॉक्युमेंट आहे. आणि ह्याच्यामध्ये काय ह्यांनी काय केले, परवानगी घेण्यासाठी हे हमीपत्र टाकली यांनी. आता हे हमीपत्रामध्ये काय लिहिलेलं आहे की त्यांच्या कुठलाही तक्रार किंवा न्यायिक प्रतिकरण चालू नाहीये आणि ह्याच्यावरतीच हायकोर्टचा ऑर्डर आहे, असं कसं तुम्ही खोटं सांगू शकतात, ते पण शासकीय डॉक्युमेंटवरती. हे ते अध्यक्षचा आणि ते प्रिन्सिपलचा इकडे सही आहे आणि ते 26 जानेवारीला झालेला आहे. हायकोर्टचा निर्देश 4 जानेवारीला झालेला आहे. आणि त्याच्यानंतर हे 268चा ऑर्डर पण आलेला आहे महानगरपालिकाकडून की तुम्ही तत्कालीन मोकळा करावे. ह्याच्यावरती इमारत नंबर 4 त्यांनी लिहिलेलं आहे, बाकी सगळे लोकांचं नाव पण आहे.
तुम्ही याबद्दलचा फॉलोअप महानगरपालिकेकडे घेतला का किंवा कुठल्या अधिकाऱ्यांना तुम्ही भेटलात?
हे बघा, हे माझी अर्जी होती, हे माझी अर्जी आहे, त्यांच्याशी मी फॉलोअप पण घेतली. हे एकदम लेटेस्ट आहे बघा, 13/5/2025 महानगरपालिका आयुक्त, तेच विषय आहे, तुम्ही बघून घ्या. आणि हे त्याचं इन्व्हर्ट केलेली आहे बघा, इन्व्हर्ट पण केलेली आहे. त्याचे संदर्भात किंवा रेव्हलेट अथॉरिटीजला पण कॉपी केलेली आहे, चाहे ती पोलीस आयुक्त असू द्या किंवा शिक्षण विभाग असू द्या, सगळे विभागांना आम्ही कॉपी केलेली आहे. सगळे डॉक्युमेंट ह्याच्यामध्ये जोडलेले आहे. हे बघा, पूर्ण डॉक्युमेंट जोडलेले आहे. आणि त्याच्यानंतर त्या दिवशी यांनी हे पण अहवाल काढली होती की हे शाळांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. हे महानगरपालिकाचाही शिक्षण विभागाचा अहवाल आहे, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे, इकडे तुम्ही पॉज करून बघू शकता की त्यांनी कायद्याची उल्लंघन केलेली आहे. इकडे दिसून येत आहे, एकदम स्पष्ट प्रमाणे त्यांनी लिहिलेलं आहे की हे.
बरं, आता तुमची मागणी काय आहे आणि आता तुम्ही कुणाला भेटणार आहात?
हे बघा मॅडम, माझ्याकडे एवढं मोठं ठोस डॉक्युमेंट झालेलं आहे, पण हे पत्रव्यवहारचे वरती पत्रव्यवहार करून काय उपयोग होणार?
तुम्हाला काय वाटतं, कशामुळे कारवाई केली नसेल?
ते समोरचा माणूस कुठल्याही पॉलिटिकल बॅकग्राऊंडची, कुठल्याही वेगळे वेगळे प्रमाणाची हेल्प घेतो आणि ते घेऊन इकडे शासकीय अधिकाऱ्यांना थांबून घेतो की तुम्ही आता काय कारवाई नको करा, नंतर आपण करू. म्हणजे फक्त टाइम घडवण्याचं काम आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होतंय की जे पालके, जे पेरेंट्स आहे स्टुडंटचे, त्यांना ते दिशाभूल करतो की हे सगळं डॉक्युमेंट खोटे आहे, बनावटी आहे. आता मला तुम्ही सांगा, हायकोर्टचं डॉक्युमेंट खोटं होऊ शकतो का? आणि हे सगळं डॉक्युमेंट जावक क्रमांक सोबत आहे. तुम्ही जावक क्रमांक घेऊन त्याचा RTI करा ना, तुम्हाला भेटणार आहे सगळं डॉक्युमेंट.
अगदी बरोबर आहे, पण अरुण, अद्यापही जर शाळेवरती कारवाई झाली नाही तर तुम्ही आता काय करणार आहात?
वंचित बहुजन आघाडी माथाडीच्या स्टाईलनं आम्ही उत्तर देऊ. त्या पद्धतीनं ती शाळा बंद करण्याचं आम्ही काम करू या ठिकाणी.